त्याचा स्कूल जायचा टायमिंग आहे. धैर्य रेडी आहे. धैर्याने बघा काय बनवलंय. हे बनवलंय, काल बनवलं स्वतःच्या हाताने. मस्त ना धैर्य? झोप येते. हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजच्या दिवसामध्ये काय काय रुटीन आहे ते तुम्हाला दाखवेन, तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि जिमीला आता मी ऑमलेट केलं आहे. ॲक्च्युली धैर्यला सोडून आल्यानंतर मी थोडं बाकीचं काम करून घेतलं आणि आता त्यांना सगळ्यांना नाश्ता, पप्पा पण नाश्ता करतात बाहेर, त्यांना आता नाश्ता देते. मला बिस्किट खाऊन घेते आणि नंतर जेवण काय बनवते दाखवते. आणि इथे मला मी फ्रूट पेर कापून घेतला आहे. मी नाश्ता नाही केला आहे कारण या लोकांना अंडा करून दिलेला होता. तर मी सध्या आता फ्रूट खाऊन घेते. इथे मी चिकन ह्यांना धुतलेलं आहे, चिकन बनवायचे. कांदा बिंदा कापून ठेवला आहे, मग फोडणीला घालते. आधी मी हे खाऊन घेते. कोणाकोणाला असं चाट मसाला लावून पेर आवडतं सांगा मला. तर सध्या आता मी खाऊन घेते. नाश्ता काहीच केला नाही. ह्यांना ऑमलेट करून दिलं. मला सकाळी चहा बिस्किट खाल्लेलं आणि आता हे खाते, खाऊन घेते आणि मग चिकन बनवायला घेते. तेल टाकलं, गरम झालं आहे तेल. अद्रक लसूणची पेस्ट पण रेडी आहे. एका साईडला भात झाला आहे माझा कुकरला, तर बनवून घेते, मग भेटते तुम्हाला. चिकन रेडी झालेलं आहे. आता धैर्य येईल थोड्या वेळातच आणि मी चालली आहे तिथे, कस्टमर आले तर तुम्हाला दाखवते. सो गाईज, कस्टमर आलेत. धैर्याने चेंज केलंय आणि धैर्य खातो आहे बिर्याणी. त्या दिवशीची बिर्याणी होती.
संपवती सगळी. आणि मला ना दाखवते तुम्हाला, मला ही कालची चपाती आहे आणि मला जेवायला ही शेंगदाण्याची हा एक पॉमपॉमवाला. तुम्हाला दिसते का शेंगदाण्याची चटणी? कालची चपाती आहे, पापड आहे आणि शेंगदाण्याची चटणी. इन लोगों का मजा आहे. खाओ खाओ. पप्पा बाहेर गेलेत, मी आता जेवून घेते, ते आल्यावर मग त्यांना जेवायला वाढेन. सो दुपारी झोपलेली होती आणि आता भांडी बिंडी आवरून, आज तर क्लासला सुट्टी आहे, तर गणपतीची कामं आहेत ती करून घेते, कारण मग मला सुट्टी नसते, सगळंच घरातली पण कामं असतात, क्लास असतो, तर क्लास नाही तर मग मी आज गणपतीची माझी जेवढी कामं आहेत तेवढी उरकून घेणार आहे. सो चला काय काम करते ते दाखवते. तर आता आली आहे मी आणि ही मूर्ती राहिली आहे माझी दगडूशेठ. ह्याचा ना मी नेकलेस केला आहे, हा बघा, हा नेकलेस आहे ना कधीच केलाय. तर आता मला ह्याचा बांगड्या, मुकुट हे सगळं करायचं आहे. तर आज जेवढं शक्य होईल तेवढं आज मी हे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तुम्हाला मी दाखवेन. इथे तिचे पॅच रेडी आहेत. हे हाराचे पॅच मी बनवून ठेवले असं आहे. ह्या सगळ्या वरती बुक झालेल्या मूर्त्या आहेत, हे दिसतात. त्याच्यामध्ये जेवढे सगळे टॅग आहेत ना हाताला, सगळ्या बुक झालेत. आमचा तिकडचा जो स्टॉल आहे ना डोकाळीचा, तिथेही मूर्त्या बुक होतात, पण काही जण इथे येतात ना, तर इथेही मूर्त्या बुक करायला येतात. तर असं आहे. हे बघा, इकडे आहे आपण मूर्त्या खालच्या आणि ह्या वरच्या पूर्ण बुक आहेत. हे बघा, ह्याला ना असं चमकी केली आहे. ह्याला हा कलर मारलाय थोडा शाईनमध्ये, मेटॅलिक मेटॅलिक बोलतात त्याला. बघा, हा पण एक आहे, ह्याला असं चमकी केली आहे. सो अशा आहेत. ही माझी फेवरेट मूर्ती आहे, खूप आवडते मला. हे बघा, इथे पण बुक आहेत, बुक आहेत बघा सगळ्या. त्यामुळे अजूनही वेळ आहे, लवकरात लवकर या बुकिंग करायला.
आणि हे मध्ये मध्ये व्हाईट दिसतंय, इथे मी आता कलर बनवते गोल्डन. आणि धनू आलाय. धनू आता हे मातीची ना धनू, ही मातीच्या मूर्त्यांचे पाट राहिले होते आणि मातीच्या मूर्त्या सगळ्याच राहिल्या होत्या.
हो,
सगळं पाट लेस करायचं, म्हणजे पाट लेस म्हणजे काय माहिती आहे. आता पाटाचा हा कलर झालेला आहे, तर तो अशी पाटाची लेस पण लावतोय. हे बघा. आणि टिकली झाली ना?
नाही करायचं.
ओके, ठीक. फक्त ह्याने I think धोतर केलंस ना?
सगळे
धोतरची लेस राहिली आहे आणि बाकी टिकली.
लावली दुपारची.
धोतरची, हां धोतरची लेस झाली, बाकी शेल्याची बाकी.
शेल्याचे.
सो असं बेसिक काम आमच्याकडं नसतं ते. आणि आता हे मी ह्याला कलर करते गोल्डन. असा हा मिक्स करायचा आहे. शाई, ही शाई आहे आणि हा गोल्डन कलर आहे. तर हा रेडी झाला आहे कलर.
एवढा का बनवलास पूर्ण? ती मोठी होईल पाहिजे.
सर्दी बघ किती झाली मला. हाताला मारलाय गोल्डन, सगळं झालाय. मुकुटाला पण होता ना. हा पूर्ण डायमंडने करते, दाखवते बघा. म्हणजे हा झाल्यावर, कंप्लीट झाल्यावर दाखवते तुम्हाला.
टोटल 100 लावून झाला.
मुकुट झाल्यावर आता बघा, मुकुट माझा कंप्लीट झाला. मुकुटचं बोलते समोरचं. बायांचा नाश्ता आणतोयस का?
अरे काय नको सांगतो.
भेळ आण ना धनू, भेळ खाशील ना?
नाही.
ओली भेळ, ओली. आणि मी ना आता हा इकडचा जो हार आहे ना, आता मी हा कंप्लीट, हा झालेला आहे.
नाही बोलला ना धनु, काय रे धनु? नाही काय बोललो.
आता हा चालू केलाय मी. हा कंप्लीट झाला ना की तुम्हाला दाखवते. हा बघा, कानाचं चालू आहे.
मला जमतंय आणायला.
हार हा कंप्लीट झालाय. कान झाला दाखवते. आमचा आता नाश्त्याचा टाइम झालाय. भेळ आणली ओली.
कुठे हो त्याला?
हे बघा,
इथं कुठे?
फेसवाले.
त्या डोक्याला न्यायचाच होता ना.
आम्ही सगळे नाश्ता करतोय. धैर्य तर काय काम करत नाही, तरी धैर्य आमच्याबरोबर. धैर्याला वेगळं असतं असं काय काम न करता.
हे बाबा, आंबा नको व्हिडिओ मध्ये.
तर आम्ही नाश्ता करतो.
आता आम्ही
मग हे बघ. हा हा हा
धैर्य काम तर काय नाही करत, नुसतंच नाश्ता करतोय.
बरोबर आहे.
पाणी पिणी आणायचं काम तर करत ना.
हा समजलं नाही ना?
नाही बोलतोय स्वामी.
काम करतो मी.
निघून जा घरी, इथून सरळ जाऊ शकतोस. नाश्ता झाल्यावर मी आता ह्या बांगड्या घेतल्या करायला, अजून झालं नाहीत. कान झालं आहे, दोन्ही साईडचे कान झालंय. हे मुकुट मुकुट झालंय. बांगड्या आता करायला घेईन. तर आता 9 वाजलेत, तर मी घरी जाते.
बोललो जेवण काय नाही बोललो.
भाकऱ्या बनवायच्या. तुला काय बघा, हे पॅच आहे, हे पूर्ण लावलंय. हार झालेला आहे. आता मला हे सोंडेवरचं हा पॅच बनवायचा आहे. सोंडेवरचं हे झालेलं आहे. आणि आता हा जो मुकुट दिसतोय, हा मी आता मुकुट पॅच बनवते. असे मुकुट कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवते. बांगड्या तर झालेल्या आहेत बघा.
बांगड्या बनवल्यात जेवून आल्यावर. अशा बांगड्या झाल्या आहेत. हार तर दोन्ही कंप्लीट आहेत. आता फक्त वरचा हा मुकुटाचा पॅच बनवायचा आहे आणि हा एक पॅच आहे ना मोठा, तो बनवायचा आहे. फुल नाईट काम चालू आहे. नऱ्या अजून. आणि टायमिंग काय झालं दाखवते. धनु मी जपता काय टाइम बघा काय झालाय, 1:30 वाजला. आणि गाईज माझी आमचा धैर्य नुसता उगाच जागा आहे. आणि रात्री आम्ही फालुदा आणून खाल्लाय. आणि माझी मूर्ती फायनली मुकुट पूर्ण डन नाही झाले. हे जे मी बोललेली मुकुटाचं मी बनवलं आहे पॅच आणि ते आता चिटकवलेत. उद्या मला फक्त आता हा इकडचा आहे ना जो मोठा, हा मला बनवायचा आहे बाकी. आणि हा सोंडेवर, येस धैर्याने दाखवलं मला सोंडेवर. सो अशी माझी मूर्ती डन झाली आहे. आणि आता धनुनेही घेतले. सगळ्यांची कामं चालू आहेत. तो गाईज आता घरी आली आहे. 1:30 वाजला, 1:30 वाजून गेलाय, 1:45 झालेत. धैर्याला पण खूप झोप आली, त्यामुळे काम जेवढं व्हायचं होतं तेवढं केलंय. आता उद्या बघेल. आजचं दिवसभराचं रुटीन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.